असं शैक्षणिक साहित्य आपल्या लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय इंजिनियर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड साहेबांच्या वतीनं देण्यात येत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप हा लातूर जिल्ह्यातला हा पहिलाच कार्यक्रम आहे. आतापर्यंत जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं साहित्य आलं तेव्हा तेव्हा आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दिलं जायचं, परंतु जेवढे विद्यार्थी तेवढ्या विद्यार्थ्यांना हे साहित्य देण्यात येणार आहे आज. निश्चित यामुळे तुम्हाला आणि आम्हाला आनंद झालेला आहे. म्हणून या पाहुण्यांचा आपण सत्कार सोहळा आज आपण आयोजित केलो आहोत. यानंतर मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय हनुमंते सरांना विनंती करतो. सर, अत्यंत मोठी दानत असणारे तथा माजी खासदार सुनील गायकवाड साहेबांचे पुतणे तथा महाराष्ट्रातले जे रोड झालेले आहेत, ज्यांच्या सैन्य रोड होतात, असे आदरणीय इंजिनियर अनिलकुमार गायकवाड साहेब यांचे सुपुत्र आदरणीय इंजिनियर विश्वजीत गायकवाड साहेबांचा या प्रसंगी शाळेच्या वतीनं सत्कार करण्यासाठी हनुमंते सरांना विनंती करतो. बडे बडे सावधान. प्रिय विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या प्राथमिक विद्यालयामध्ये अनौपचारिकरित्या सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून तुमची सदैव काळजी घेणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय DK Hanumante sir या विचारपीठावरती स्थानापन्न झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण हा आयोजन सोहळा केलेला आहे, ज्यांची आपण 2 तासापासून वाट पाहत आहोत.
विश्वजीत गायकवाड फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड साहेब सत्कार मूर्ती म्हणून या विचारपीठावरती स्थानापन्न झालेले आहेत. त्यांच्या समवेत आदरणीय वाल्मिक केंद्रे साहेब, आदरणीय परमेश्वर केंद्रे सर, आदरणीय नागनाथ बैनवाड सर आणि अनिल मस्के सर मोठा आहे. एक दानशूर फॅमिली म्हणून लातूर शहरामध्ये सुपरिचित आहेत. त्यांचे वडील, त्यांचे चुलते, त्यांचे आजोबा तत्कालीन एक शिक्षक होते. त्याच्यामुळे निश्चित त्यांच्या आजोबांनी त्यांच्या मुलामध्ये आणि यांच्या वडिलांनी त्यांना चांगले संस्कार दिलेले आहेत सामाजिक कार्याचे. ते सामाजिक कार्य त्यांनी आजही पुढे नातवांच्या माध्यमातून चालू ठेवलेले आहेत. असे आदरणीय विश्वजीत गायकवाड साहेबांना या प्रसंगी विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं ही सविनय विनंती.
येथे इंजिनियर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशनतर्फे मोफत शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. इथे उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक DK Hanumante sir, Mahesh Patodkar sir, 525 madam, Sandeep Chikhale sir, Mule Mallikarjun sir, Gutte sir, Bhaskar Patil sir, Valmik Kendre, Parmeshwar Kendre आणि उपस्थित सगळे शिक्षक, शाळेचे कर्मचारी आणि तुम्ही सर्व माझ्या बालमित्रांनो. मित्रांनो, खरंच म्हणजे तुमचं कौतुक केलं पाहिजे की एवढ्या उन्हामध्ये तुम्ही एवढा वेळ इथे बसलात. टाळ्या वाजवून आपण तुमचं कौतुक करूया या ठिकाणी. हे विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशन जे आहे, हे फाउंडेशन आम्ही आमच्या आजोबाच्या मार्गदर्शनाने त्यांनी दिलेल्या आम्हाला शिकवण ह्याच्यावरती आम्ही स्थापन केले आहे. प्रामुख्याने आम्ही याच्यावरती शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या तीन मूलभूत गरजांवरती आम्ही काम करणार आहोत. आज आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी इथे शालेय किट वाटप करणार आहोत. या शालेय किटमध्ये एक चांगली बॅग आहे, 6 वह्या आहेत, टी शर्ट आहे, 2 पेन्सिल, 2 पेन, एक खोडरबर, एक शार्पनर आणि एक चांगला टी शर्ट असं तुम्हाला वर्षभर पुरेल असे साहित्य आम्ही तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं आहे की शिक्षण हे एका वाघिणीच्या दुधासारखं आहे आणि जे ते घेईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही एक छोटीशी एक मोहीम या ठिकाणी घेतली आहे की हे शिक्षणाचं बाळकडू आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो, आम्ही तुम्हाला मोटिवेट करू इच्छितो शिक्षणासाठी की तुम्ही पुढे जाऊन शिकाल, तुम्ही आमच्या देशाचे भविष्य आहात, तुम्ही शिकाल तर आपला देश घडेल. म्हणून मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्ही शिका, मोठे ऑफिसर बना, IAS बना, IPS बना, पण शिकून एक योग्य एक चांगला माणूस बनणं आवश्यक आहे. तर मी तुमच्या पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द इथे थांबवतो. धन्यवाद.
सर तुम्ही पाठीमागे थांबा. नाही, थांबू द्या. <laughs> थोडं इकडे, थोडं इकडे सर, त्याला थांबू द्या सर. सर इकडे तोंड करून थांबू द्या त्यांना. हा.
तो योग आज आला साहेब, मुलांना एवढा आनंद झाला की असं दानव तो फार कमी लोकांचं असतं. तेव्हा हे सगळे मुलं तुम्ही जी प्रेरणा दिली, तुम्ही जे वह्या दिला, पेन दिला, हे शिकून खूप मोठे होतील साहेब आणि तुमची कायम लक्षात त्यांनी आठवण ठेवतील. तुम्ही आज वेळ काढून तुम्ही माझ्या शाळेत आलात, तुम्ही आमच्या मुलांना प्रत्येक मुलांना तुम्ही किट दिलात, त्याचा योग्य वापर करतील आणि तुम्हाला आता खूप ऊन झालेला आहे, मुलांना त्रास होतो आहे, तेव्हा मी विद्यावर्धिनी प्राथमिक शाळेच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो, तुमचे धन्यवाद मानतो आणि थांबतो साहेब. धन्यवाद.
सुख समृद्धीचा एकच झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. अतिशय साहेब तुम्ही चांगला मार्ग निवडला. शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय निश्चितच राहणार नाही.
घ्या आता चांगले ते बघा पटपट पटपट.
मी मुख्याध्यापक दिलीप किशन हनुमंते, विद्यावर्धिनी प्राथमिक शाळा उदगीर येथे कार्यरत आहे आणि माझ्या शाळेमध्ये आज आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योगपती, प्रसिद्ध इंजिनियर माननीय विश्वजीतजी गायकवाड साहेब आमच्या शाळेमध्ये आज आले आणि त्यांच्या फाउंडेशनतर्फे आज माझ्या शाळेतील 1200 विद्यार्थ्यांना प्राथमिक विभागातील त्यांनी शालेय किट, वाटप केले. या शालेय किटामध्ये विद्यार्थ्यांचं वही, पेन, खोडरबर, T shirt, school bag ही वाटप करत असताना विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला आणि साहेबांनी पण हे किट वाटप करण्याच्या पाठीमागचा उद्देश सांगितला. मुलांना ते आवडलं आणि आम्हा गोरगरीब विद्यार्थ्यांना खूप मोठा आधार दिला. आज परिस्थिती अवघड आहे, शालेय साहित्य खूप महागडं झालेलं आहे. वह्या घ्यायच्या असेल तर 250 रुपये, 300 रुपये डझन आहेत. आज साहेबांनी खूप चांगल्या प्रतीच्या वह्या आमच्या मुलांना दिल्या, मुलांना खूप आनंद झाला. साहेबांना मी माझ्या शाळेतर्फे शुभेच्छा देतो की साहेब, तुम्ही असंच गोरगरिबांना मदत करा. गोरगरीब आज खूप म्हणजे वाईट परिस्थितीतून जात आहेत, त्यांना खूप मोठा तुमचा आधार आहे. आज आमच्या मुलांचे जर चेहरे पाहिले साहेबांकडे बघून खूप प्रसन्न दिसले. साहेब, तुम्ही असं मदत केल्यानंतर एक आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि त्यांनी आयुष्यामध्ये एक चांगलं व्यक्ती बनण्याचा निश्चित प्रयत्न करतील. तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचं साहित्य वाटप केला, त्यांचे योग्य प्रकारे आमचे विद्यार्थी उपयोग करतील आणि एक भवितव्य त्यांचं घडेल. तुमच्या शुभेच्छा आमच्या कायम पाठीशी असंच असू द्या साहेब. आमचे सगळे जे लहान चिमुकले आहेत यांचा आशीर्वाद तुम्हाला सतत प्रेरणादायी ठरेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही माझ्या शाळेत आलात त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व टीमचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपण अशीच ईश्वरचरणी एक प्रार्थना करतो की तुम्हाला असं दानत्व देण्याचं एक योग लाभो, तुमचे हात बळकट हो, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.